निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचं नुकतंच आगमन झालं आहे. यावर्षी गणपती उत्सव आहे तो अगदी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. याचं कारणही तसंच आहे की तब्बल दोन वर्षांपासून आपला देश किंबहुना राज्य हा कोरोना महामारीचा सामना करत होता आणि यामुळे सर्व सणांवर थोडे निर्बंध लागू करण्यात आले होते. पण या वर्षीच्या दोन हजार बावीसच्या सर्व सणांवरचे निर्बंध हटवण्यात आले आहेत. त्यामुळे गौरी गणपतीचा जो सण आहे तो मोठ्या उत्साहात पाहायला मिळत आहे. आपण पाहिलं की जुलै दोन हजार बावीसमध्ये राज्यात राजकीय सत्तांतर घडलं आणि या सत्तांतरानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली चालणारं महाविकास आघाडी सरकार हे संपुष्टात आलं आणि त्यानंतर आता एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकार हे सध्या स्थापन झाले आहे. जी राजकीय घडामोडी गेल्या अडीच तीन महिन्यांपासून आपल्या राज्यात सुरू आहे त्याचे पडसाद आता गणपतीच्या सणावरही पडताना दिसत आहेत. होय, हे खरं आहे. आपण पाहतोय सध्या मी आहे कोल्हापूर शहरातील जुना बुधवार पेठ येथील राजेंद्र निकम यांच्या घरी. त्यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या समर्थनार्थ गौरी गणपतीचा देखावा सादर केला आहे. त्यासोबत विशेष म्हणजे त्यांनी जी गणपतीची मूर्ती आहे ती देखील उद्धव ठाकरे यांच्या रूपातील केली आहे. आपण पाहू शकता की त्यांनी त्यांच्या घराच्या घराच्या सुरुवातीलाच एक कमान बनवली आहे आणि या कमानीवर त्यांनी मुख्यमंत्री असावे तर असे एकनिष्ठ कट्टर कार्यकर्ता या आशयांचे फलक दर्शवणारी त्यांनी कमान केली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की आले शंभर गेले शंभर, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एक नंबर, फक्त एकच उद्धवजी, एकच सेना, shivsena जय महाराष्ट्र. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी कोरोना काळात तसेच मुख्यमंत्री पदावर असताना जे काही कार्य केलं त्या कार्याचे आशयही त्यांनी या कमानीच्या उजव्या बाजूला दर्शवले आहेत. आता आपण निकम यांच्या थेट घरी जाणार आहोत आणि त्यांनी जी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या रूपातील जी गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केली आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि अधिक माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत की त्यांना नेमकी ही संकल्पना कशी सुचली. आणि त्यामुळे आता आपण पाहू शकताय की आपण न्यूज मराठीच्या माध्यमातून निकम यांच्या परिवारासोबत संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत स्वतः आहेत राजेंद्र निकम. नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम न्यूज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. ही नेमकी संकल्पना माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या रूपातील गणेश प्रतिष्ठापना करण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
माझं कसं ते वर्षाला एक डेकोरेशन वेगळं करायचं, ते घडामोडी सध्या चालू आहे, या दृष्टीने मी केलेलं आहे.
बरं, यासाठी तुम्ही किती दिवस परिश्रम घेतले?
तर यासाठी मला एक पंधरा वीस दिवस लागल्या खरे करायला.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की तुम्ही shivsena भवन shivsena हा जो काही देखावा केला आहे आणि त्याच्यानंतर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मूर्ती प्रतिष्ठापना केली आहे. ही मूर्ती तुम्ही कुठून आणली?
ही मूर्ती आम्ही बापडगावपासून बनवलेली आहे. बापडगाव.
ही मूर्ती जेव्हा तुम्ही मूर्तिकारांकडे बनवण्यासाठी दिली तेव्हा त्यांनी बनवण्यासाठी नकार वगैरे काय अशा पद्धतीची काय त्यांची भावना होती का?
नाही नाही देतो म्हणजे
गेले किती वर्षांपासून तुम्ही घरी मूर्तीची प्रतिष्ठापना करताय?
तरी आमचे तीस पस्तीस वर्ष झाले.
ठीक आहे. घरी तुम्ही तुमचा उदरनिर्वाह कसा करता?
काम माझं फॅब्रिकेशन आहे, म्हणजे कामाला आहे सध्या बाहेर.
घरी कोण कोण असतं?
घरी मिसेस आहे, दोन मुलं आहेत, भाऊ आहे, भाऊजा आहे, आई वडील आहे.
हा देखावा पाहण्यासाठी kolhapur शहरातील शिवसेनेचे पदाधिकारी किंवा कोणी येऊन गेले का?
तर सकाळी sanjaypawar साहेब येऊन गेलेत.
हम्म.
आता उद्या आपले ravikiraningawale साहेब येणार आहेत, sunilmodi साहेब येणार आहेत, विजयराव देवणे साहेब येणार आहेत आणि एवढेच.
हम्म. हम्म. आपण पाहिलं की गेल्या अडीच तीन महिन्यांपासून shivsena नेमकी कोणाची हा वाद सध्या सुरू आहे.
चालू आहे. बरोबर.
तुम्ही नेमकं shivsena कोणाची हा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्ही काय सांगाल?
बाळासाहेब ठाकरेची, उद्धव ठाकरेंची सेना आहे. एक सेना राहणार, shivsena राहणार, फक्त उद्धवजी.
तुम्ही तुम्ही किती वर्ष शिवसेनेमध्ये कार्य करता किंवा तुम्ही किती वर्ष शिवसेनेचे कार्यकर्ता आहात?
तरी मी आता पस्तीस वर्ष झाले, पस्तीस चाळीस वर्ष झाले कार्यकर्ता shivsena.
ओके, ठीक आहे. तर नक्कीच आपण पाहू शकतोय की राजेंद्र निकम यांनी असं म्हटलं आहे की shivsena ही बाळासाहेब ठाकरेंची shivsena आहे आणि शिवसेनेवर जे माझं प्रेम आहे, आमच्या कुटुंबियाचं प्रेम आहे आणि त्या प्रेमाप्रतीच मी यावर्षीची जी मूर्तीची प्रतिष्ठापना आहे ती गणपती मूर्तीची प्रतिष्ठापना ही माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या रूपातील साकारली आहे. कॅमेरा नाज अत्तारसह रोहित कांबळे, News Marathi चोवीस, kolhapur.